नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत तुमच्या आवडत्या चालीत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळसा ग बाई तुझे काय केले पान, तुळसा ग बाई तुझे काय केले पान, विठ्ठलाच्या मंदिराला रंग दिला छान, विठ्ठलाच्या मंदिराला रंग दिला छान. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळसा ग बाई तुझे काय केले खोड, तुळसा ग बाई तुझे काय केले खोड, देवा विठ्ठलाला केलं बसायला पीड, देवा विठ्ठलाला केलं बसायला पीड. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळसा ग बाई तुझी काय केली फांदी, तुळसा ग बाई तुझी काय केली फांदी, विठूच्या पालखीला बाई दिली ग दांडी, विठूच्या पालखीला बाई दिली ग दांडी. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळसा ग बाई तुला मंजुळाचा भार, तुळसा ग बाई तुला मंजुळाचा भार, विठ्ठलाच्या गळ्यात त्याचा शोभतो हार, विठ्ठलाच्या गळ्यात त्याचा शोभतो हार. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.